बहीण आणि भावाचं नातं हे सर्वापलीकडचं असतं. काही वेळेला घरामध्ये भावाचे लाड होतात तर कधी बहिणीचे लाड केले जातात, पण या गोष्टीचे विपरीत परिणाम देखील बालमनावर होत असतात. एकमेकांबद्दल त्यातून आकसही निर्माण होतो, त्यातून भयंकर कृत्यही केली जातात. अशीच काहीशी घटना ही वसईमध्ये घडली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ तर व्यक्त होतीयच, पण सगळेजण हादरूनही गेलेत. या घटनेनं अनेक पालकांना विचार करण्याची वेळ आली आहे. नेमकं काय घडलं जाणून घेणार आहोत या रिपोर्टमधून.
हे दोन फोटो आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही कारण ते अल्पवयीन आहेत, पण या दोघांसोबत घडलेली घटना आपल्या प्रत्येकाला सुन्न करणारी आहे. यातल्या एका फोटोत आहे 6 वर्षांची मुलगी, तर दुसऱ्या फोटोत आहे त्याच मुलीचा 13 वर्षांचा आतेभाऊ, ज्यांना आपल्याच मामे बहिणीची गळा दाबून आणि डोक्यात दगड घालून हत्या केली.
तेव्हा मुलाच्या बोलण्यामध्ये तफावत आढळली. तफावत आढळल्यामुळे त्याला पुन्हा अजून थोडा वेगळ्याच पद्धतीनं त्याच्याकडे विचारपूस केली. तेव्हा त्याने खरी स्टोरी सांगितली की मी काल दुपारी 3-3:30 वाजता मी व ती त्याची बहीण, नातीने बहीणच लागते, तिला घेऊन मी डोंगरावर गेलो आणि डोंगरावर गेल्यानंतर ह्याच्यामुळं मारलं की तिच्या घरचे आणि माझ्या घरचे दोघं बी तिचे लाड करायचे, तिला म्हणजे पाहिजे ते द्यायचे. तर ह्याच्यातून त्याच्यामध्ये ईर्ष्या निर्माण झाली आणि त्यांनी तिचा डोंगरावर जाऊन गळा दाबून आणि नंतर डोक्यात दगड घालून जखम केली.
पण नालासोपाऱ्यातल्या श्रीरामनगरमध्ये घडलेल्या या हत्येमागचं कारण ऐकाल तर सुन्न व्हाल. आपल्या मामे बहिणीचं घरात कौतुक होतं, सगळ्या कुटुंबियांचं लक्ष तिच्याकडेच असतं, तिच्यामुळे आपल्याकडे सगळे दुर्लक्ष करतात अशी भावना झाल्यानं या भावानं आपल्या बहिणीलाच संपवलं.
दोन प्रकारच्या मानसिकता याच्यामध्ये आपल्याला दिसतात. सगळ्यात अगोदर ज्याला आम्ही म्हणतो मेडिकल भाषेमध्ये ती आहे सिबलिंग रायव्हलरी. सिबलिंग रायव्हलरी म्हणजे जे भावंडांमध्ये आपसात एका प्रकारचं कॉम्पिटिशन असतं, एक प्रकारची रायव्हलरी असते, एक प्रकारची दुश्मनी असते, एक प्रकारचं त्यांना एकमेकांशी कॉम्पीट करायचं असतं आपल्या आई वडिलांची आपुलकी प्राप्त करण्यासाठी. दुसरी एक गोष्ट याच्यात ही पण आहे की जे दोन सिबलिंग्स असतात त्याच्यामध्ये एकचं जर सेल्फ एस्टीम, एकचं जर आत्मसन्मान, एकचं जर स्वतःला बघण्याचं कॉन्फिडन्स स्वतःबद्दलचं अगोदरपासून खूप कमी आहे, म्हणजे जो मोठा भाऊ आहे, मोठी बहीण आहे, ते अगोदरपासून खूप स्वतःला काही समजत नाही, तर त्यांची इनसेक्युरिटी अशा गोष्टीमुळे अजून वाढून जाते, 10 पटीने वाढून जाते आणि नेमकी त्या इन्सेक्युरिटीला सामोरी कसं जावं त्यांना कळत नाही. जर ते घरच्यांशी बोलण्याचा प्रयत्न करतात तर खूपदा घरच्यांचे सांगतात आता तू मोठं झालाय, तू मोठ्यासारखं वाग, तर नेमकं त्यांना कळत नाही की काय करावं अशा प्रसंगी.
धक्कादायक गोष्ट ही की आरोपी भावाला आपल्या बहिणीच्या हत्येची कल्पना ही रमण राघव या फिल्ममधून मिळाली. रमण राघव हा मुंबईतल्या रस्त्यांवर डोक्यात रॉड घालून हत्या करणारा सिरियल किलर होता.
याच्यामध्ये पालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे की समजा लहान मूल जरी असलं, समजा लहान मुलगी जरी असली तर तुम्ही मोठ्याला तितकं वाव द्या. दुसरी गोष्ट एक महत्वाची जी म्हणजे लहान वयापासून मुलांना खूप जास्ती हिंसा किंवा व्हायलन्स टीव्हीवर किंवा आजकाल मोबाईल स्क्रीनवर बघायला भेटतं. ते असे व्हिडिओ गेम्स खेळतात ज्याच्यामध्ये तुम्ही एकमेकांना मारू शकता, तुम्ही एकमेकांना परत परत लाईव्ह भेटतात. तर त्यांना नेमकं हे जे जीवन मरणचं कन्सेप्ट आहे किंवा हिंसाचं जे कन्सेप्ट आहे त्यांना खूप नॉर्मलाइज होऊन जातं त्यांच्या डोक्यात. ही गोष्ट चांगली नाही आहे, ही गोष्ट खूप वाईट आहे, ही गोष्ट खूप दुर्दैवी आहे, ही गोष्ट क्रिमिनल आहे, हे कन्सेप्ट कधी कधी त्यांच्या डोक्यात शिरत नाही. तर आपल्याला याबद्दलही खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे.
लहान मुलांचं संगोपन आणि त्यांच्या भवतालचं विश्व हा पालकांसमोरचा अत्यंत जटिल प्रश्न बनलाय. दोन पाल्यांमध्ये भेद होणार नाही याची काळजी तर पालकांनी घ्यायलाच हवी, पण आपल्या मुलांमध्ये क्रोध आणि मत्सर वाढीस लागणार नाही याचीही काळजी घ्यायला हवी. Manoj Satvi, NDTV Marathi, Nalasopara.